तर मित्रांनो, मी आता आलेलो आहे अ, दौंडमध्ये आणि अ, दौंडमध्ये आल्याच्या नंतर आत्ता रात्रीच्या इकडे बघू शकता तुम्ही बारा वाजता आहे आणि अ, एवढा आज दिवसभर घाणेरडा असा त्रास झाला आहे की शब्दात सांगणंसुद्धा कठीण आहे, कारण सकाळी दहा वाजता मी भुसावळहून निघलेलो आहे आणि आता बारा वाजता आहे. त्या दिवशी पण असा त्रास झाला आणि आज पण असा त्रास होतोय. सांगायचं एकच आहे की प्रॉपर प्लॅनिंग ठरवा आपलं आयुष्याचं, कुठे जायचं आहे, काय करायचं आहे. जर प्लॅनिंग जर नसेल ना तर त्या आयुष्याला, त्या जगण्याला कवडी मोलाची किंमत आहे. कारण माझं हे सेकंड ट्रिप आहे माझी पुण्याची ह्याच महिन्यामधली. <clears throat> तर अ, दोन्ही वेळा माझं प्लॅनिंग चुकलं आहे. बाय बस गेलतो, बसने प्रवास केला, त्यावेळेला सुद्धा अशीच गोची झाली होती आणि आत्ता ट्रेननं प्रवास केला आहे तेव्हासुद्धा असं झालं आहे. आता मी सकाळी अ, दहा वाजता ट्रेनने अ, मनमाडचं तिकीट काढलं, मला मनमाडला उतरायचं होतं आणि मनमाडला उतरण्यासाठी मी अ, ट्रेनमध्ये बसलो, तर ती ट्रेन डायरेक्ट नाशिकला गेली, मनमाड तिनं घेतलं नाही अजिबात. जाताना दीड तास तिथे गेला, त्याच्यानंतर तिथे एक तास उभा राहावं लागलं वेट करून, त्याच्यानंतर तिकडे परत येण्यासाठी दीड तास गेला, की झाले चार तास आणि एक तास असाच गेला आहे, म्हणजे चार ते पाच तास माझे असेच वाया गेले. एवढ्या वेळेत तर मी पुण्यात असतो माझ्या बहिणीच्या घरी. पण अ, आपण म्हणतो ना, अ, नकटीचं लग्न आणि सतरा यज्ञ, माझ्या पाठीमागे सतरा नाही सतराशे साठ यज्ञ लागलेले आहेत. कारण अ, माहीत नाही मला अ, माझ्यासोबतच हे असं का होतंय आणि अ, परमेश्वराला अशी कोणती नेमकी माझ्यामध्ये अशी खूबी दिसली जी माझ्यासोबत असं खेळ चाललेला आहे. पण एक अ, मी पण ठरवलेलं आहे, त्याला जेवढा माझा त्रास बघायचा आहे, जेवढा त्याला माझे पेशन्स बघायचे आहेत, तेवढा मी तयार आहे स्वतः. आणि अ, आयुष्यामध्ये स्वतःचं एक प्रॉपर प्लॅनिंग ठरवा, कारण अ, ज्यांच्याकडे प्लॅनिंग नाही ना मित्रांनो, त्यांचं काहीच खरं नाही. आणि अ, एकच माझा अल्लाकडे, माझ्या परमेश्वराकडे एकच मागणं आहे, मला फक्त पेशन्स, संयम आणि आमच्या जसं म्हणतो की आम- आम्ही अ, सबर एवढं दे फक्त. बाकी तुला कुठवर मला पळवायचं आहे आणि कुठवर माझी परीक्षा घ्यायची आहे त्याच्यासाठी मी तयार आहे. तू किती जरी मला अ, लाथाळलंस आणि किती जरी हाकाललंस तरी मी तुझा पाठलाग सोडणार नाही, तुझा दामन सोडणार नाही. आणि जे तुझी तुझ्या रा मार्गावर, ज्या तुझ्या रस्त्यावर मी जे चालत आहे तो रस्ता मी कधीही सोडणार नाही. भले मला इथून पुढे आणखी किती जरी प- कठीण परिश्रम जरी करावे लागले तरी माझी तयारी आहे. मित्रांनो, फक्त वाईट ह्या गोष्टीचं वाटतंय की दुसरी ट्रिप आहे माझी आणि दुसऱ्या ट्रिपमध्येही पहिली बसनं गेलो त्यावेळेला सुद्धा असंच झालं. दीड वाजता रात्रीच्या पोहोचलो होतो आणि आत्ता ट्रेननं चाललो तरी वेळ किती लागेल हे सांगता येणार नाही. त्याच्यामुळे <clears throat> planning करा, कुठे जायचे, काय जायचे, कसं जायचे. आणि सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट आहे, आपलं प्लॅनिंग कोणालाही सांगू नका, भले तो कोणी का असाना, कोणीही असू द्या. आयुष्यात आपली जी प्लॅनिंग आहे ना ती कधीच कोणाला सांगायची नाही, हे लक्षात ठेवा. आणि सर्वांना गुड नाईट, काळजी घ्या आणि थोडीफार जर वाटलं तर माझ्यासाठी सुद्धा प्रार्थना करा. धन्यवाद.